नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शासनाकडून दरवर्षी विद्यार्थ्यांसाठी ज्या मोफत गणवेशाचं वाटप केलं जातं, तर याच गणवेशाचं वाटप आता चालू घडीला म्हणजे चालू वर्षी दोन हजार चोवीस पंचवीस साठी सुद्धा शासनाकडून वाटप केलं जाणार आहे. या संबंधीचा शासनाकडून gr प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, ज्या जी आरच्या माध्यमातून या गणवेशासाठी लागणारा जो निधी आहे हा निधी मित्रांनो शासनाकडून आता उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. हा निधी मित्रांनो किती प्रमाणात आहे याची सविस्तर माहिती आपण या gr मध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक विद्यार्थ्याला म्हणजे विद्यार्थ्यामागे शासनाकडून किती प्रमाणात हे अनुदान वाटप केलं जातं, गणवेशासाठी एका विद्यार्थ्यासाठी किती अनुदान मिळतं, त्याचबरोबर चालू घडीला आता शासनाकडून याच्यामध्ये आणखी दोन गोष्टी ज्या आहेत त्या ऍड करण्यात आलेल्या आहेत. त्या दोन गोष्टी कोणत्या आहेत मित्रांनो, तर या दोन गोष्टी आपण gr वाचताना तुम्हाला त्याच्यामध्ये सविस्तर पाहायला मिळेल. तर चला तर वेळ न घालवता आपण gr पाहायला सुरुवात करूया. gr मध्ये नेमके कोणकोणत्या गोष्टी देण्यात आलेल्या आहेत याची सविस्तर माहिती घेऊया. तर मित्रांनो, gr पाहण्यासाठी सुरुवातीला मी डेस्कटॉपवरती आपला gr जो आहे तो ओपन करत आहे. इथं पाहू शकता आपण gr जो आहे तो ओपन केलेला आहे. gr मध्ये महाराष्ट्र शासनामार्फत हा gr आहे, याचा दिनांक पाहू शकता सतरा मे दोन हजार चोवीस म्हणजे आजचा gr मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहत आहात. याचा विषय जर पाहिला तर विषयामध्ये पाहू शकता राज्य शासनाच्या मोफत गणवेश, बूट व पायमोजे योजनेअंतर्गतची निधी वितरणा करण्याबाबत. तर या ठिकाणी मित्रांनो शासनामार्फत म्हणजे राष्ट्र शासनामार्फत विद्यार्थ्यांना ह्या गणवेशाचं वाटप केलं जातं. तर याच्यामध्ये आता बूट आणि पायमोजे यांचं सुद्धा ऍडिशनल वाटप शासनामार्फत केलं जाणार आहे. म्हणजे आता आपल्याला गणवेशाबरोबर बूट आणि पायमोजे सुद्धा दिले जाणार आहेत. हे वाटप मित्रांनो अक्षरशः फ्री असतं, शासनामार्फत याचं वाटप प्रत्येक शासकीय शाळेंमधून केलं जातं. तर याच्यामध्ये आणखी सविस्तर माहिती पाहिली तर आपल्याला gr मध्ये खाली प्रस्तावनेमध्ये पाहायला मिळेल की हा गणवेश कोणत्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी दिला जातो. तर हा गणवेश मित्रांनो इयत्ता पहिली ते आठवी मधील जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांसाठी या गणवेशाचं वाटप केलं जातं. आणि याच्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, दारिद्र्य रेषेतील विद्यार्थी आहेत यांच्यासाठी हे वाटप केलं जात होतं. परंतु आता शासनाकडून सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय संमत करण्यात आला तर याच्यामधील इतर दारिद्र्यरेषेवरील जे विद्यार्थी आहेत यांच्यासाठी सुद्धा शासनाकडून वाटप करण्यासाठी हा gr जो आहे तो प्रसिद्ध करण्यात आला. त्याचबरोबर मित्रांनो या गणवेशाचं वाटप जे आहे ते दोन प्रतीत केलं जातं, म्हणजेच प्रति विद्यार्थी दोन गणवेश या नुसार शासनाकडून याचं वाटप केलं जातं. एका गणवेशासाठी शासनाकडून तीनशे रुपयाची रक्कम जी आहे मित्रांनो या ठिकाणी वर्ग केली जाते. त्याच पद्धतीने दोन गणवेशासाठी सहाशे रुपये प्रति विद्यार्थी रक्कम या ठिकाणी निश्चित करण्यात आलेली आहे आणि त्या पद्धतीने त्याचं वाटप शासनामार्फत केलं जातं. त्याचबरोबर मित्रांनो याच्यामध्ये जो एक जोडी बूट आणि दोन जोडी पायमोजे याचं जे वाटप केलं जाणार आहे याच्यासाठी शासनाकडून एकशे सत्तर रुपयाची रक्कम शासनाकडून वितरित केली जाते. तर या पद्धतीने मित्रांनो शासनाकडून या अनुदानाचं वाटप केलं जातं. या अनुदानाची रक्कम मित्रांनो शासनाकडून सरासरी किती करण्यात आलेली आहे तर त्याची सुद्धा माहिती आपल्याला खाली शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. तर शासन निर्णयामध्ये खाली आपण जो कॉलम दिलेला आहे याच्यामध्ये पाहू शकता किंवा त्याच्यावर सुद्धा पाहू शकता की चालू घडीला राज्य शासनाकडून जवळजवळ पंच्याऐंशी कोटी रुपयाची रक्कम शासनाकडून वितरित करण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. चालू घडीला ही रक्कम मित्रांनो शासनाकडून संबंधित विभागांना वितरित करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर संपूर्ण वर्षासाठी मित्रांनो ही रक्कम जी आहे ती सतराशे कोटी रुपये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. एवढी मोठी रक्कम जी आहे ती शासनाकडून या ठिकाणी तरतूद करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामधील फक्त पंच्याऐंशी कोटी रुपये या ठिकाणी शासनाकडून वितरित करण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. पुढे मित्रांनो याच्यामध्ये शिक्षण विभागात वेगवेगळ्या ठिकाणी ही रक्कम जी आहे ती खर्च केली जाते. त्या पद्धतीने शासनाकडून जे gr प्रसिद्ध होतील त्याची सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर या पद्धतीने मित्रांनो चालू वर्षासाठी शासनाकडून हा निधी गणवेशासाठी वाटप करण्यात आलेला आहे. लवकरच विद्यार्थ्यांना शाळा सुरू शाळा सुरू होण्याच्या वेळेस या गणवेशाचं आणि बूट आणि मोजेंचं वाटप शासनाकडून शाळांमार्फत केलं जाईल. तर या पद्धतीने मित्रांनो चालू घडीला एक अतिशय महत्त्वाची अपडेट होती. शाळेतील जे विद्यार्थी असतील त्यांच्या पालकांनी संबंधित विद्यार्थ्यांना कोणत्याही दुकानातून वगैरे गणवेश घेऊ नये. शासनाकडून या निधीमध्ये तरतूद करून विद्यार्थ्यांसाठी गणवेशाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो आजच्यासाठी एवढंच असणार आहे. अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी योजनांसाठी आपल्या चॅनलला महत्त्वाचं सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.